Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आता इथं तहसीलदार साहेबांनी रस्त्यामधील अडथळा दूर करायचा म्हणून ऑर्डर काढलेली आहे. तर आता ह्यांच्या 3-4 ऑर्डर तहसीलदार साहेबांकडून आल्या, त्या तिन्ही चारही ऑर्डरमध्ये तफावत आहे. पहिल्या ऑर्डरमध्ये मातीचे ढिगारे टाकलेत म्हणून आले, दुसऱ्या ऑर्डरमध्ये शेत नांगरट केली म्हणून आले, तिसऱ्या ऑर्डरमध्ये काटाड्या टाकलेत म्हणून आले. आणि आज त्यांच्या तहसीलदार साहेबांच्या आदेशानुसार सर्कल साहेब आता इथं रस्ता करायला आलेत. आता इथं ह्याच्यावरती बघू शकताय तुम्ही, कमीत कमी 5-6 वर्षापूर्वीची चिलारीची झाड आहेत आणि ह्यांच्या आदेशामध्ये आता फक्त काय आलेलं आहे की रस्त्यावरचा अडथळा दूर करा. आता हे सर्कल साहेब आहेत, ह्यांचं स्पष्ट आता असं मत आलं की मी रस्ता करून जाणार. आता हे 4-5 वर्षापूर्वीचे ज्या चिलारीचे झाड आहेत म्हणजे नवीन रस्ता करणार आहेत. आता तहसीलदार साहेबांच्या मी यांना फक्त एकच म्हणतोय, एकतर तुम्ही तहसीलदार साहेबांच्या आदेशामध्ये नवीन रस्ता करायची तुम्ही ऑर्डर आणा, किंवा मग मशीन JCBच्या साहाय्याने तुम्ही जे रस्ता करणार आहे, JCBच्या साहाय्याने रस्ता करणार आहे आणि नवीन रस्ता करणार आहे, अशा प्रकारचा तुम्ही आदेश आणा. त्याच्यानंतर आमची करायला काही हरकत नाही. आता हे बघा तुम्ही पाठीमागं चिलारीचे 4-5 वर्षापूर्वीचे झाड आहेत, हे मशीनच्या साहाय्याने काढणार आहेत म्हणजे नवीन रस्ता करणार आहेत. इथं जर अडथळा झालेला असता तर अडथळा हा काटाडे टाकलेत म्हणून त्यांनी सुरुवातीला दिलं तर हा अडथळा काढता आला असता. हे JCBने काढणार आहेत म्हणजे नवीन रस्ता करणार आहेत. तर आता हे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत आणि जबाबदार व्यक्ती आहेत, ह्यांनी इथं आता कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं एवढीच आमची शेतकऱ्याची अपेक्षा आहे. असं एखाद्या गव्हर्नमेंट सर्वंटनं मनमानी कारभार करून मग शेतकऱ्याच्या पोरांनी काहीतरी करावं आणि त्यातून गुन्हेगार निर्माण व्हावेत हाच एकमेव यांचा हेतू दिसतोय. आता ह्याच्यावरती योग्य ती त्यांनी कारवाई करावी. आता मी तरी आजपर्यंत कायद्याच्या चौकटीत राहूनच त्यांना बोलतोय, पण आता शेतकरी करून करून किती वेळ करणार, किती संयमानं राहावं. ज्यावेळेस सरकारी अधिकारी एखाद्या म्हणजे सक्षम असणाऱ्या माणसाच्या बाजूनेच निकाल द्यायचा म्हणलं तर शेतकरी हातबल होऊन जातो. शेतकऱ्यांना इथं काय करावं ह्यासाठी मी मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर व्यक्त होतोय. आता इथं मशीन यांच्या आदेशामध्ये मशीन घालायची कुठलीही परवानगी नाही किंवा ह्यांच्या आदेशामध्ये फक्त अडथळा काढणे आणि काटाड्या काढणे एवढंच फक्त आदेशात असताना JCB घेऊन नवीन मशीन 7-8 वर्षापूर्वीची झाडं तोडून हे रस्ता करतायत. मी यांना फक्त एकच विनंती करतोय की तुम्ही नवीन रस्ता करण्याचा आदेश आणा आणि त्याच्यानंतर तुमचं काय आहे ते कारवाई तुम्ही चालू करावी.
साहेब, आपलं म्हणणं काय?
माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार जे मुरुम टाकलेला आहे, रस्त्याचा अडथळा निर्माण झालेला आहे, तो रस्ता आता मुरुम काढणे का मी आदेश दिलेला आहे, रस्ता खुला करून देण्याबाबत. त्या संदर्भात आम्ही कारवाई करतोय, बाकी काहीच नाही.
आपल्याकडे आदेश आलेला आहे का कागदपत्री?
हो, आदेश आलेला आहे ना, आदेश आहे, आदेश. हां हो, अडथळा काढणे का.
एवढा आलेला आहे तर हे मशीन घेऊन आलेत आणि नवीन रस्ता करतायत.
हां, मग नाही नाही, नवीन नाही, अडथळा जो
तुम्ही इथं बघू शकताय, पाठीमागे कॅमेरा फिरवा, इथं तुम्हाला ह्या चिलारी ज्या आहेत ते 4-5 वर्षापूर्वीच्या चिलारी दिसत आहेत तुम्हाला. मग अडथळा काढणार आहेत का तुम्ही नवीन रस्ता करणार आहेत?
कसं असणार आहे?
कसं असणार आहे? तुम्ही म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे मला
म्हणजे जे जे मुरमाचे ढिगारे आहेत रस्ता लेवलला, ते फक्त रस्ता लेवलला राहून त्याची कुठलीही उंची खराब न करता आपण करणार आहे.
हां हां बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट एक मला सांगायची राहिली की दुसरी महत्त्वाची गोष्ट की 2014 साली जलसंधारण विभागानं इथं वड्याचं रुंदीकरण आणि खोलीकरणाचं काम केलं. दोन्ही ठिकाणच्या वड्यातली निघलेली माती दोन्ही बाजूला त्यांनी टाकलेली आहे. हा रस्ता जे म्हणतायत मुरुम टाकला, हा आम्ही टाकलेला नाही. 2014 साली हे जलसंधारण खात्याने हे चाली टाकलेले आहेत वड्याचं खोलीकरण रुंदीकरण केल्यानंतर. आणि मी ज्यावेळेस हा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस मी त्यांना भेटलो, त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे की त्या तालींची उंची थोडीसुद्धा कमी करता येणार नाही. हे लेटरसुद्धा मी यांना सादर केलेलं आहे. पण आज ह्यांच्या मनामध्ये रस्ताच करून द्यायचा आहे आणि पूर्णपणे कायद्याच्या चौकटी ओलांडून करून द्यायचा आहे, तर तिथं शेतकरी काय करणार?
आपलं काय म्हणणं असेल?
आपली कुठलीही उंची कमी होणार नाही आणि ज्या मागची पुढची लेवल धरून हे काम होणार आहे. उंची कमी करण्याचं काम इथं केलं जाणार नाही. फक्त रस्ता खुला करणे, येणे जाण्यासाठी रस्ता खुला करणे एवढंच काम आहे. रुंदी कमी करणे, उंची कमी करणे, त्यातनं कुण्यातरी शेतकऱ्याचं नुकसान होणे हा हेतू नाही.
मग रस्त्याचा अडथळा जर काढायचा असला, काटाडे टाक काढायचे असल्या तर तिथं जेसीबी मशीनची काय आवश्यकता लागेल का? जेसीबी मशीनची काय आवश्यकता लागेल का?
जेसीबी मशीनच करणार ना आता, असा विषय आहे ना.
म्हणजे काटाड्या काढायला जेसीबी मशीन लागते हे म्हणजे आम्ही हाडाचे शेतकरी आहे, माझे 10 पिढ्या पूर्व शेतकरी शेती करतात.
नाही मग मुरुम पसरणार
काटाड्या उचलायला जेसीबी मशीन लागते असं मला तर कधी वाटत नाही.
काटाड्या नाही. आता मुरुमाचे ढिगारे आहेत ते, मुरुमाचे ढिगारे ते शेतकऱ्यांनी आता लेवल ना करणार म्हणलं तरी मुरुम दिसणार ना.
मुरमाचे ढिगारे कुठे आहेत? कुठं दिसत आहेत तुम्हाला मुरमाचे ढिगारे? साहेब एकदा कॅमेरा फिरवा, इकडे मुरमाचे ढिगारे दिसत आहेत का?
बघा ते भराव कमी होणे
पूर्ण कडापर्यंत जाऊन या बरं, कुठं मुरमाचे ढिगारे दिसत आहेत का?
आता ती का
तुम्ही मीडियाच्या समोर आल्यानंतर वेगळं बोलून हे करू नका. तुम्ही नवीन रस्ता करायला जेसीबी घेऊन आलेला आहात. जेसीबी अजिबात चालवायचं नाही. बरं, जेसीबी चालवायचा असेल तर आम्ही शेतकरी आहेत, आमची एक मागणी आहे फक्त, तुम्ही तुमच्या आदेशामध्ये जेसीबी चालवण्याचा काहीतरी आदेश आम्हाला घेऊन या. आम्ही एका बाजूला झाडाखाली बसतो, त्याच्यानंतर हे करा तुम्ही. आणि जर उंची कमी करायची नसेल तर तुम्हाला जेसीबी कशासाठी हवा आहे?
नाही, उंची कमी करायचीच नाही आहे. वड्याची आणि रस्त्याची उंची कमी करायची नाही, फक्त तो लेवल करूनच रस्त्याचा पार पडणार आपण.
मग जेसीबी कशाला हवा आहे?
उंची कमी हा फक्त चिलारी वर नाही आहे, खड्डेत आहे, चिलारी वड्यात आहे.
लेवल कसं करणार तुम्ही? ह्याच्यावरती झाडं चिलारी बघताय, हा रस्ता
तुम्ही बघा, तुम्ही कॅमेऱ्यात बघा, त्या चिलारीच्या अलीकडनंच होणार ना रस्ता.
कुठे वड्यात तुम्ही बघा, बघा तिथं. तुम्ही जेसीबी चालवण्याचा आदेश आम्हाला दाखवा. तुम्ही आता इथं ह्या चिलारीच्या झाडांवरून याच्यावरून स्पष्टपणे नवीन रस्ता करायला आलेला आहात, तर आम्हाला तुम्ही आदेश दाखवा.
नाही नाही नाही, जेसीबी कशा नाही नवीन जीच आपल्या.
आदेशाप्रमाणे तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं.
हा ठीक आहे, ठीक आहे.
गट नंबर 16 आणि गट नंबर 73 1चा मालक आहे, खातेदार आहे.
हा जो रस्ता आहे गट नंबर 16ला जाण्यासाठी, हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला 73-1-2मधून कुरूणवाडी हिवरे डांबरी रस्त्याकडे जाणारा, हाच रस्ता पूर्वीपासून इथं होता. त्यानंतर ही जी जमीन आहे ती मी खरेदी केल्यानंतर माझ्या जमिनीचं क्षेत्र हे शासकीय मोजणीनुसार 18 गुंठ घटक क्रमांक 17-1 आणि 17-2 17-1नं अतिक्रमण केलेलं आहे 18 गुंठ. आणि मग मी शासकीय मोजणी केली, त्यांनीही शासकीय मोजणी केली, तर त्यांच्यामध्ये 18 गुंठ अतिक्रमण निघालं. अतिक्रमण
आमच्यामध्ये निघालेलं नाही, तसं खोटं बोलू नका.
निघाल्यामुळं खरं तर हा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे.
बाईटमध्ये खोटं बोलू नका.
रस्त्याचा पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आहे. रस्ता हा पूर्णपणे आम्ही जाय करत होतो, सगळ्यांनी मिळून हा रस्ता आम्ही बनवलेला आहे. लाख रुपये त्याला घालवलेले आहेत, त्याचे पैसे पाठवल्याचे फोनपेचं रेकॉर्डसुद्धा माझ्याकडे आहे. आणि कोर्टाच्या जवळजवळ 6 ऑर्डर आहेत. यांनी 2 दावे दाखल केले. पहिला दावा खोटा धरतोय म्हणून दुसरा दावा दाखल केला. त्याही दाव्यामध्ये निशाणी क्रमांक 5 वरचे हे आदेश त्यांचे नामंजूर केलेले आहेत. वारंवार जे रस्ता खुला करताना अडथळा निर्माण केला जातो आहे. आज 5वी वेळ आहे रस्ता खुला करण्याची. तहसीलदार साहेबांची माननीय mohol यांचे 4 पत्र आहेत. आज अपर तहसील अनगर यांचं एक पत्र आहे. प्रत्येक वेळेस पोलीस प्रोटेक्शन घेऊन आम्ही रस्ता मागतोय, फी भरतोय, परंतु रस्ता होऊ देत नाहीत. कारण हा जर रस्ता आमचा पूर्वीपासूनचा होता, हा माझ्या व्हिडिओवर आहे, सगळी माझ्या मोबाईलमध्ये आहे. मग माझं झालेलं अतोनात जे नुकसान आहे आजपर्यंतचं, यांनी माझ्या जो रस्ता इथं उकरून टाकला आहे सन 2023 साली 9 जून सायंकाळी 6-6:30च्या सुमारास JCB आणून हा रस्ता असलेला असा करून टाकलेला आहे. पूर्णपणे आम्ही जाय करत होतो. त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ माझ्याकडे आहे.
तुम्ही जे म्हणताय जे रस्ता ह्या ठिकाणी आहे पहिलं होता, पण त्यात आपल्याकडे कागदी प्रूफ आहेत का?
हां, हो, कोर्टाचा निकाल आहे.
म्हणजे ह्याच्यापूर्वी होता का? असे आहेत का आपले कागद?
कुठं?
ह्याच्यापूर्वी जे रस्ता होता ते आपल्याकडे पुरावा आहे का कागदी?
हां, याच्यापूर्वी नाही, हा रस्ता हा भराव्यावरून केलेला रस्ता आहे.
हो आहे मान्य, पण कागदावरती आहे का?
पूर्वीपासून त्याच गटाला जाण्यासाठी माणसं याच रस्त्याने ये जा करत होती. त्या गट नंबरच्या मालकाची प्रतिज्ञापत्र माझ्याकडे आहेत, सगळं कोर्टामध्ये सादर केलेलं आहे.
कायद्याच्या नियमाने कागदपत्रे सादर होतात ना, त्या प्रकारे तुमच्याकडे आहे का?
हो, हां, दिलं आहे, म्हणून तर कोर्टाने निर्णय दिला आहे.
ओके, ठीक आहे,
आणि हा या दाव्यामधला हा प्रतिवादी बी नाही, वादी बी नाही, हा त्या प्रतिवादीचा मुलगा आहे, म्हणजे महादेव काशीनाथ लोकरे यांचा तो मुलगा आहे.
बरोबर.
आणि हा हे सगळं करतोय, इथं कोणीही नाही, सुनील लोकरे नाहीत, महादेव लोकरे नाहीत, हा त्यांचा मुलगा आहे, यांना अधिकार नाहीत.
पण ते
प्रत्येक वेळेस हे असं करतायत. तर माझं
वारसदार असेल ना, वारसदार तर असेल ना, वारसदार असेल.
थांबा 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 थांबा.
ओके, ठीक आहे, ओके, असू दे.
आता ह्यांनी पहिल्यांदा ऑब्जेक्शन जे घेतलं आहे त्यामध्ये माझा काही संबंध नाही, म्हणजे शिक्षक असल्यामुळे त्यांना बहुतेक सांगण्याची गरज नसावी, तरी पण मी सांगतो की मी ते वारस असल्यामुळं मी ते करणारच, कारण माझ्या मालकी हक्कातून तुम्ही रस्ता करताय. आता ह्यांच्याजवळ कुठलाही कागदोपत्री पुरावा नाही आहे. मी सगळं कोर्टासमोर सगळं सादर केलेलं आहे. त्या कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत 73 1, 73 2, 17 1, 17 2, 16 नंबर, 15 नंबर, 72 आणि 70 ह्या सगळ्या गट क्रमांक जे आहेत ह्या सगळ्या गट क्रमांकाच्या 60 वर्षापूर्वीपासूनच्या मी खरेद्या आणलेल्या आहेत. त्या खरेद्या माझ्यापाशी नाही. त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या 7 ते 8 मी जमिनींच्या खरेद्या 25, 30, 40 वर्षापूर्वीच्या सगळ्या खरेद्या मी आणून कोर्टामध्ये सादर केलेल्या आहेत. काल 27 तारखेला सेशन कोर्टामध्ये त्याचे खटला चालला आहे. आज ते निकालावरती ठेवलं आहे. निकाल लागण्यापूर्वी हे शुअर नाहीत निकाल काय लागेल, त्याच्या अगोदर रस्ता करून घ्यायचा यांचं यांनी घाट घातलेला आहे. तर मी जेवढ्या खरेदी आणल्या आहेत त्या 50 वर्षापासूनच्या सगळ्या जुन्या खरेदी आहेत. एकाही खरेदीमध्ये इथून पूर्वापार वहिवाट असलेले किंवा चतुर्सीमेमध्ये रस्ता असलेल्याचा कुठेही उल्लेख नाही, गाव नकाशामध्ये उल्लेख नाही. स्वतः ह्यांनी घेतलेल्या जमिनीमध्ये सुद्धा तिथं त्यांच्या खरेदीमध्ये किंवा चतुर्सीमेमध्ये ह्या रस्त्याचा उल्लेख नाही. आणि ह्यांच्याकडे दुसरं कुठलंही शासकीय कागदपत्र तिथं जमिनीतून रस्ता असलेल्याचं उपलब्ध नाही. ह्यांना फक्त आरेरावी करून रस्ता करायचं चाललं आहे ह्यांचं. आणि ह्यांच्याकडे फक्त तहसीलदार साहेबांच्या 4 ऑर्डर ज्या आहेत रस्त्याच्या अंमलबजावणी करण्याकरता, त्याच्या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि एकदम IMP बाब अशी आहे की तहसीलदार साहेबांनी ज्या 4 ऑर्डर काढल्या आहेत की रस्ता खुला करण्याबाबत, त्यामध्ये स्वतः तहसीलदार साहेब शुअरली नाही आहेत. कारण पहिल्या ऑर्डरमध्ये माझ्याकडे 4ही ऑर्डर आहेत, मी तुमच्यासमोर ते सादर करतो. पहिल्या ऑर्डरमध्ये त्यांनी रस्त्यातील अडथळा काटाड्या टाकून अडथळा केला आहे आणि तो अडथळा दूर करावा अशी ऑर्डर आहे. दुसऱ्या ऑर्डरमध्ये रस्ता तुम्ही नांगरला आहे अशी ऑर्डर आहे आणि त्या अडथळा करायचा आहे. तिसऱ्या ऑर्डरमध्ये मातीचे ढिगारे टाकलेत म्हणून आले, म्हणजे स्वतः तहसीलदार साहेब 4 ऑर्डर देत असताना ते स्वतः शुअर नाही आहेत की रस्ता कुठल्या पद्धतीनं अडथळा केला आहे ते. आणि आज हे JCB घेऊन आले, त्यांना मी फक्त एकच माझी मागणी आहे की तुम्हाला मशीन चालवायचा आदेश आहे का, इथं आदेशामध्ये तसं आहे का? आणि तुम्ही स्पष्ट बघू शकता जेव्हा तहसीलदार साहेब 4 ऑर्डरमध्ये वेगवेगळं कारण नमूद करतायत आणि इथं आल्यानंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस तुम्हाला 5-5, 6-6 वर्षापूर्वीच्या चिलारीची झाडं दिसत आहेत आणि हे मशीन घेऊन आलेत, म्हणजे हे नवीन रस्ता करतायत का रस्त्यातला अडथळा करतायत? हे प्रत्यक्षपणे तुम्ही इथं बघायला गेलात तर स्पष्टपणे हे सर्कल साहेब इथं JCB machine घेऊन ह्या वादीच्या काहीतरी दुसरं काहीतरी त्यांचं XYZ असेल, त्यांचा त्यांचा हेतू त्यांनी साध्य करून इथून त्यांना नवीन रस्ता करून देण्याचा त्यांनी घाट घातला आहे. आणि आता आम्ही शेतकऱ्यांनी रोज हेच करत बसावं का?
आणि माझी तहसीलदार साहेबांना एक शेतकरी म्हणून हात जोडून विनंती आहे की आपण परत एकदा इथं येऊन स्वतः येऊन स्थळ पाहणी करावी. ज्या अर्थी शेतकरी एवढा इथं तळमळीने हे करतोय त्यावेळेस तुम्ही इथं येऊन एकदा स्वतः प्रत्यक्ष पाहणी करा आणि प्रत्यक्ष पाहणी करून आपण योग्य तो निर्णय द्यावा. आणि जर आता आहे असं जर तुम्ही हे केलं तर JCB number घ्या आणि जे आपले संबंधित इथं हट्टाने रस्ता करण्याचा त्यांनी जो घाट मांडला आहे ते आपले शासकीय कर्मचारी आणि हा JCB ह्यांच्याकडे आदेशानुसार JCB घालण्याचा किंवा नवीन रस्ता करण्याचा आदेश नाही, म्हणून जर त्यांनी इथं काय कृत्य केलं तर त्यांच्यावर मी नक्कीच खटला भरणार आहे. तहसीलदार साहेबांनी ह्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे थोडी तरी तळमळ जाणून एकदा परत एकदा प्रत्यक्ष स्थळ पाहणी करावी आणि परत योग्य तो निर्णय घ्यावा अशी आम्ही हात जोडून विनंती करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.